नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात धणे असतातच, नाही का, जेवणाची चव वाढवण्यासाठी. पण आपल्याला वाटतं तेवढंच त्याचं काम आहे का? आयुर्वेदानुसार या अगदी साध्या दिसणाऱ्या मसाल्यामध्ये एक जबरदस्त औषधी शक्ती लपलेली आहे आणि आज आपण तीच शक्ती उलगडून पाहणार आहोत. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की स्वयंपाकघरातले हे धणे म्हणजे फक्त एक मसाला आहेत का, की याच्या पलीकडेही काही आहे? चला तर मग ह्याच्या मुळाशी जाऊया आणि शोध घेऊया. आयुर्वेदात माहितीये का, धण्याला धान्यक असं म्हणतात. आणि खरी गंमत इथेच आहे. बघा, त्याची चव कशी आहे, गोड, कडू आणि थोडीशी तिखट. पण त्याचा गुणधर्म तो मात्र एकदम थंड आहे. यालाच शीतवीर्य असं म्हटलं जातं. आणि हा जो विरोधाभास आहे ना, तोच याला एक खूप खास औषध बनवतो. ठीक आहे, तर मग आता आपण जरा खोलात शिरूया. सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या फायद्याने. म्हणजे बघा, हा थंड गुणधर्माचा मसाला आपली पचनशक्ती कशी काय वाढवू शकतो हे जाणून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. तर हे धणे आपल्या पचनसंस्थेचे खरे मित्र आहेत. ते तीन मुख्य प्रकारे मदत करतात. पहिलं म्हणजे ते आपल्या शरीरातले पाचक रस वाढवतात, ज्यामुळे भूक चांगली लागते. दुसरं म्हणजे पोट फुगल्यासारखं वाटतं किंवा गॅसेस होतात ना, त्यात आराम मिळतो. आणि तिसरं, सुंठासोबत जर धणे उकळून घेतले तर ते अतिसार म्हणजे जुलाबावर नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा मदत करतात. चला आता पुढच्या फायद्याकडे वळूया. धण्याचा जो थंड गुणधर्म आहे ना, तो शरीरातली वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय म्हणून कसा काम करतो ते आता आपण पाहूया.
धण्यामुळे काय होतं, तर शरीराला आतून एक नैसर्गिक कूलिंग इफेक्ट मिळतो. यामुळे अनेकांना जो तळपायांच्या जळजळीचा त्रास होतो तो कमी होतो. सारखी सारखी तहान लागते तीसुद्धा शांत होते. सोप्या भाषेत सांगायचं तर ॲसिडिटी किंवा उष्णतेमुळे होणारी डोकेदुखी अशा पित्ताच्या त्रासांवर धणे म्हणजे एक अगदी उत्तम उपाय आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. धण्याचे फायदे फक्त पचन आणि पित्ताच्या त्रासापुरते मर्यादित नाहीत, अजिबात नाहीत. याचे आपल्या आरोग्यासाठी आणखी खूप महत्त्वाचे उपयोग आहेत. आता जरा धण्याची व्याप्ती बघा, किती मोठी आहे. एका बाजूला ते आपल्या शरीराच्या शुद्धीकरण प्रणालीला म्हणजे डिटॉक्स सिस्टीमला मदत करतात, जसं की लघवीच्या जागी होणारी जळजळ शांत करणं किंवा किडनीच्या कामाला आधार देणं. तर दुसऱ्या बाजूला बघा, थायरॉइड हॉर्मोन्स बॅलन्स करण्यापासून ते अगदी डायबिटीजमध्ये रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यापर्यंत. इतकंच काय, तर डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे उपयुक्त ठरतात. कमाल आहे ना, एका मसाल्याचे किती वेगवेगळे पैलू आहेत.
आत्ताच आपण डाययुरेटिक हा शब्द ऐकला. आता याचा नेमका अर्थ काय हे समजून घेऊया. तर डाययुरेटिक म्हणजे असा पदार्थ जो शरीरातलं जास्तीचं पाणी आणि मीठ बाहेर टाकायला मदत करतो. आणि या प्रक्रियेमुळे काय होतं, तर किडनीमार्फत आपलं शरीर नैसर्गिकरित्या स्वच्छ व्हायला म्हणजे शुद्ध व्हायला चालना मिळते.
बरं, इतके सगळे फायदे ऐकल्यावर साहजिकच प्रश्न पडतो की याचा वापर करायचा कसा? तर चला एक अगदी सोपी आयुर्वेदिक कृती पाहूया. या कृतीचं नाव आहे धने हेम.
आणि हे बनवणं तर खूपच सोपं आहे. काय करायचं? फक्त एक चमचा धणे घ्यायचे आणि ते थोडे जाडसर कुटून घ्यायचे. मग ते एका कप पाण्यात रात्रभर भिजत ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी हातानेच ते चांगले चोळायचे आणि मग ते पाणी गाळून घ्यायचं. आणि हो, हवं असल्यास चवीपुरती थोडी खडीसाखर त्यात घालू शकता. झालं तयार. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप खूप महत्त्वाचं आहे. जरी धणे आरोग्यासाठी चांगले असले तरी त्याचा औषध म्हणून कोणताही वापर करण्याआधी आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टर किंवा वैद्यांचा सल्ला घेणं हे नेहमीच योग्य ठरतं. हे जरी घरगुती उपाय असले तरी तज्ज्ञांचा सल्ला त्याहूनही महत्त्वाचा आहे, हे विसरू नका.
तर धण्याची ही छुपी आयुर्वेदिक शक्ती जाणून घेतल्यावर आता जरा विचार करा की आपल्या रोजच्या आयुष्यातल्या कोणत्या त्रासासाठी या इतक्या साध्या मसाल्याचा उपयोग होऊ शकतो, यावर नक्की विचार करा. आणि हो, अधिक माहितीसाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला विसरू नका.